ऐतिहासिक लाल महाल चौकात रंगलेल्या पुनीत बालन ग्रुपच्या डीजे मुक्त संयुक्त दहीहंडी फोडण्याचा मान राधाकृष्ण पथकाला मिळालाय. अत्यंत उत्साहात आणि उंचच उंच मनोरे रचत गोविंदांनी या दहीहंडी सोहळ्यात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. शेवटच्या टप्प्यात राधाकृष्ण पथकाने बाजी मारत यावर्षीच्या संयुक्त चषकावर आपलं नाव कोरलंय. या पथकाचे प्रमुख राहुल जाधव यांच्याशी संवाद साधलाय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिने. पाहुयात.
आजच्या या ऐतिहासिक दहीहंडीचे जे खरे हिरो राहिले आहेत ते म्हणजे राधा-कृष्ण पथक आहे आणि त्यांनी इथे सलामी देऊन आजची जी दहीहंडी आहे ती यशस्वीरित्या पार पडली. आपण जाणून घेऊयात त्यांचं मत काय आहे, काय भावना आहेत सध्या मनात?
आम्हाला खूप आनंद वाटतोय. या वर्षी पुनीतदादा बालननी आम्हाला दहीहंडी फोडायचा मान दिला आहे, त्याबद्दल आम्ही पुनीतदादा बालनचे धन्यवाद मानतो.
ऐतिहासिक दहीहंडी होती, डीजे मुक्त दहीहंडी, याचा अनुभव कसा राहिला?
आम्हाला मस्त वाटतंय. यावेळेस अजून जास्त प्रमाणात अं, दहीहंडी ठेवल्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो.
निश्चितच या ऐतिहासिक दहीहंडीचे साक्षीदार आपण सर्वजण राहिलो आणि याचा जो मान मिळाला आहे तो राधा-कृष्ण पथक यांना मिळाला. तुम्हा सर्वांना NewsUncut कडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.